आणि त्या मुलीचा पुतळा हा उभा राहणारच, पण सरकारने नाही दिले तर माझ्या खर्चाने मी उभा करेन. माझे पण ठरलेले आहेत, याच्या पुढे मी भाऊबीज साजरी करणार नाही. ते काय आयुष्य आहे तोपर्यंत. आमच्या घरादाराला वाटोळं कर, शुभेच्छा तुला, पुढच्या जन्मी तूच आमच्या उरावर ये. आपल्याला जगाला हे सांगायला लागणार आहे की फलटण तालुक्यात सच्ची माणसं आहेत, वारकरी पंथाची माणसं आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्याला तुम्ही येऊन दादा आणि पाटलाला काय म्हणायचं, तात्या दीड किलो खा आणि आम्हाला थरट लाव. एक नको दीड खा, आमच्या घरादाराला वाटोळं कर, शुभेच्छा तुला, पुढच्या जन्मी तूच आमच्या उरावर ये. तर काही जास्त मी बोलत नाही. माझ्या मनात जी खतखत होती ती मी काढून टाकलेली आहे. माझे पण ठरलेले आहेत, याच्या पुढे मी भाऊबीज साजरी करणार नाही. ते काय आयुष्य आहे तोपर्यंत. तुम्हाला जर माणुसकीची असेल तर तुम्ही भाऊबीज सोडून द्या, त्या मुलीची आठवण ठेवा. माझी विनंती आहे तुम्हाला. आपल्याला जगाला हे सांगायला लागणार आहे की फलटण तालुक्यात सच्ची माणसं आहेत, वारकरी पंथाची माणसं आहेत, त्यांच्याकडे बघून आमची परीक्षा करू नका. आणि त्या मुलीचा पुतळा हा उभा राहणारच, पण सरकारने नाही दिले तर माझ्या खर्चाने मी उभा करेन. धन्यवाद. फळ सोसायटीच्या त्याला तुम्ही येऊन दादा आणि पाटलाला काय म्हणायचं, तात्या दीड किलो खा आणि आम्हाला थरट लाव. एक नको दीड खा, आमच्या घरादाराला वाटोळं कर, शुभेच्छा तुला, पुढच्या जन्मी तूच आमच्या उरावर ये. तर काही जास्त मी बोलत नाही. माझ्या मनात जी खतखत होती ती मी काढून टाकलेली आहे. माझे पण ठरलेले आहेत, याच्या पुढे मी भाऊबीज साजरी करणार नाही. ते काय आयुष्य आहे तोपर्यंत. तुम्हाला जर माणुसकीची असेल तर तुम्ही भाऊबीज सोडून द्या, त्या मुलीची आठवण ठेवा. माझी विनंती आहे तुम्हाला. आपल्याला जगाला हे सांगायला लागणार आहे की फलटण तालुक्यात सच्ची माणसं आहेत, वारकरी पंथाची माणसं आहेत, त्यांच्याकडे बघून आमची परीक्षा करू नका. आणि त्या मुलीचा पुतळा हा उभा राहणारच, पण सरकारने नाही दिले तर माझ्या खर्चाने मी उभा करेन.
धन्यवाद. फळ सोसायटीच्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.